गेले दोन दिवस आम्ही सातत्यानं latur जिल्हा परिषदेमधला भ्रष्टाचार, तिथे झालेले गैरव्यवहार तुमच्या समोर मांडले. latur जिल्ह्यातल्या खाजगी प्राथमिक शाळांमध्ये बोगस विद्यार्थी संख्या दाखवून कशा प्रकारे भ्रष्टाचार सुरू आहे हे आपण पाहिलं. मात्र हे प्रकरण एवढ्यावरच थांबलेलं नाही. अतिरिक्त विद्यार्थी दाखवल्यामुळे मध्यान्ह भोजन आणि पाठ्यपुस्तकावर शासनाचे पैसे खर्च झाले. मात्र जर विद्यार्थीच नव्हते तर त्यांच्या नावावर आलेलं मध्यान्ह भोजन कुणी खाल्लं हा प्रश्न उपस्थित झाला आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार प्राथमिक शाळातील विद्यार्थ्यांना माध्यान्ह भोजन अर्थात पोषण आहार दिला जातो. latur जिल्ह्यातल्या तेहतीस शाळांमध्ये विद्यार्थी संख्या वाढवून दाखवण्यात आली होती. साहजिकच या शाळांना जादा तांदूळ मिळाला. या सगळ्या शाळांमध्ये चाळीस हजार विद्यार्थी संख्या वाढवून दाखवण्यात आली होती. एका महिन्याला अडीच किलो याप्रमाणे चाळीस हजार विद्यार्थ्यांच्या नावावर प्रत्येक महिन्याला दहा हजार किलो तांदूळ या शाळांनी उचलला. गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून खिचडी देण्याची ही योजना सुरू आहे. म्हणजेच किमान तीन लाख किलो तांदळाचा अपहार झालाय. त्याची बाजारातली किंमत किमान साठ लाख रुपये एवढी होते. तीन हजार क्विंटल तांदूळ संस्थाचालकांनी घरी नेला की बाजारात विकला याची कुणालाच माहिती नाही. याबाबत शिक्षण विभागानं या शाळांना नोटिसा पाठवल्या, पण त्याला कुणी उत्तरच दिलं नाही असं शिक्षणाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
ज्या अर्थ विद्यार्थी संख्या जर कमी आहे, उपस्थिती कमी आहे, याचा अर्थ त्यांनी ते शालेय पोषण आहाराचे तांदूळ जास्त घेतले आणि त्याचा काही अपहार झाला असण्याची शक्यता विचारात घेऊन सगळ्यांना नोटिसेस देण्यात आले आणि गटशिक्षणाधिकाऱ्यामार्फत त्या नोटिसेस देऊन त्यांना असं सांगण्यात आलं होतं की त्यांनी जे काही उत्तर देतील ते उत्तर दिलेलं पडताळून त्याची माहिती शिक्षण विभागाकडे देण्यात यावी.
मधल्या काळात तत्कालीन उपशिक्षणाधिकारी भागवत जोशी यांना या प्रकाराची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले होते, मात्र त्याची चौकशीच झाली नाही. साम मराठीनं या प्रकरणाचा पाठपुरावा सुरू केल्यानंतर आता या पोषण आहाराच्या तांदूळाची वसुली करण्याबाबत चर्चा सुरू आहे.
आठवड्यामध्ये प्रत्यक्ष त्या तेहतीस शाळांमध्ये जाऊन काही अधिकारी पाठवून नेमकं किती तांदूळ प्रत्येक शाळांनी जास्त उचललेला आहे आपल्या म्हणण्यापेक्षा आणि त्याच्यामुळं त्यांच्याकडून किती रक्कम वसूल होणं अपेक्षित आहे याची माहिती घ्यायची आणि ती माहिती घेऊन मग ती जास्तीची जी रक्कम त्यांच्याकडं गेलेली आहे ती आधी नोटीस देऊन वसूल करण्याचा प्रयत्न करणे.
जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांनाही याबाबत छेडलं असता त्यांनी गोलमाल उत्तर देऊन याविषयी थेट बोलण्याचं टाळत सारवासारव करण्याचा प्रयत्न केला.
याच्यानंतरही जेव्हा ती कारवाई प्रस्तावित होईल आणि जे जे डिफॉल्टर ठरतील, ज्या ज्या लोकांनी हे आमचे जे नॉर्म्स ठरलेले आहेत जिल्हा परिषदेच्या शाळा कशा असाव्या, आपल्या जिल्हा परिषदेकडून होणाऱ्या जे पुरवठा होतो त्याचं प पूर्तता होते न होते आणि कारवाई करण्यासाठी पात्र असतील तर त्यांना ते शिवसाहेब आता त्या विषयानंतर कारवाई करणारच आहे.
सरकारनं दोन रुपये प्रति किलो दरानं हा तांदूळ पुरवला होता, त्यामुळे याच दरानं वसुली होईल असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. मात्र तांदळाची बाजारातली किंमत किमान पंधरा ते वीस रुपये किलो इतकी आहे. शासनाच्या योजनेतला दोन रुपये किलो दराचा तांदूळ उचलायचा, तो बाजारभावानं विकायचा आणि वसुलीची वेळ आलीच तर पुन्हा दोन रुपये किलोनं पैसे भरायचे असा हा मामला आहे. म्हणजे भ्रष्टाचारांवर कारवाई करणं, दोषारोपांची निश्चिती करणं तर दूरच, उलटपक्षी भ्रष्टाचाराला अधिकृत करण्याचाच हा प्रकार आहे.
एक दोन नव्हे तर तब्बल चाळीस हजार विद्यार्थी बोगस दाखवून latur जिल्ह्यातल्या तेहतीस शाळांनी पोषण आहार योजनेतल्या तांदळाचा अपहार केलाय. हा पोषण आहारातला तांदूळ या संस्थाचालकांनी बाजारात विकला. आता त्याच्या वसुलीच्या हालचाली सुरू आहेत. मात्र बाजारात विकल्या गेलेल्या या तांदळाची वसुली होणार आहे ती शासकीय दराने, म्हणजेच भ्रष्टाचारावर कारवाई तर नाहीच, उलटपक्षी या भ्रष्टाचारालाच अधिकृत करण्याचा हा एक प्रकार म्हणावा लागेल. कॅमेरामन महादेव टमकेसह अनिल पौलकर, साम मराठी, latur.